नमस्कार मित्रांनो, आज 5 September. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना मध्यम तर काही भागांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. अरबी समुद्रामध्ये तसेच बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, एक हवेची चक्राकार स्थिती बनत आहे. याचेच कमी दाबात रूपांतर होऊन हा कमी दाब पश्चिमेकडे येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आज नाशिकच्या पश्चिम पट्ट्याजवळ एक हवेचा हलकासा कमी दाब बनताना बघायला मिळत आहे. याचा प्रभाव आज दिवसभरात बघायला मिळणार आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आज पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, दुपारपर्यंत नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण दुपारनंतर आणखीन पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे इतर नाशिकचा जो पूर्व परिसर आहे या परिसरात देखील आज दुपारपर्यंत काही ठिकाणी दुपारनंतर हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, वैजापूर, श्रीरामपूर, कोपरगाव, येवला या भागांमध्ये देखील दुपारी आणि दुपारनंतर पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये आज दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर शहराच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पाथर्डीमध्ये हलका ते मध्यम तर रालेगावमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये आजही वारे असतील. या पट्ट्यामध्ये पूर्व परिसरामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव काही भागामध्ये दुपारनंतरच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, श्रीरामपूर आसपासचा भाग दुपारनंतर या भागांमध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये गंगापूर, पैठण, भगूरचा उत्तर भाग, घोडेगावचा, राहुरीचा उत्तर परिसर, श्रीरामपूरचा आसपासचा भाग.
जालना आणि आसपासच्या परिसरात देखील दुपारनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. बीडमध्ये देखील दुपारनंतर आज पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात आज बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी सर्वदूर असे दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण संध्याकाळपर्यंत बनताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, हिंगोली, परभणीमध्ये देखील हलक्या मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता. तर दुपारनंतर मुख्यत्वे करून अमरावती विभागामध्ये काहीसा पावसाचा जोर वाढताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, त्यामुळे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. काही काही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम पावसांच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.